ना, याच्यामध्ये तुम्ही म्हटलात की राजकीय आरोप प्रत्यारोप, ते बाजूला जरी ठेवले तर हा व्यवहार रद्द होणं ही नामुष्की नाही का?
मला असं वाटतं की जैन समाजाची भावना लक्षात घेऊन सगळ्यांनी तो विचार केला की हा व्यवहार रद्द झाल्यानंच सगळ्यांचं समाधान होईल आणि म्हणून मला असं वाटतं की त्याच्याकडे आता वेगळं काही नजरेने पाहण्यापेक्षा जो एक संघर्ष निर्माण झाला, समाज रस्त्यावरती आला आणि त्यांचं म्हणणं आहे की बाबा इथं बोर्डिंग आहे, मुलांच्या शिक्षणाची व्यवस्था होते, राहण्याची व्यवस्था होते शिक्षणासाठी आलेल्या मुलांची, तर तेच राहावं. आणि त्याचाच विचार कदाचित एकूण जनभावना लक्षात घेता विकसक आणि ट्रस्टींनी घेतला आणि म्हणून त्यांनी केलेला व्यवहार आता त्या दोघांनी आपापसामध्ये त्यांच्या समन्वयातनं त्यांनी रद्द केला.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.